तर मंडळी, चारी बाजूने वेगवेगळी कलाकृती असलेला हा स्तंभ बघून आम्ही ऋषीमुनींच्या आश्रमाकडे जात ऋषीमुनींच्या आश्रमात दर्शन घेण्यासाठी पुढे सरसावलो. तेथे हा फलक आहे. फलक बघितल्यानंतर आपण मंदिराच्या दिशेने पुढे सरकतो. मंदिराच्या 10 ते 12 पायऱ्या चढल्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जातो. गाभाऱ्यात गेल्यानंतर तेथे आपण ऋषीमुनींचं दर्शन घेऊन शेजारीच राहणारे गुरुवर्य यांच्याशी काही इतिहासपर चर्चा केली.
750 वर्षापूर्वीच आहे.
कोणत्या राज्यातला आहे?
गवळी राजा, गवळी गवळी
गवळी राजा. आणि किती 750 वर्षापूर्वीचा आहे?
पूर्वीचा आहे तो.
हां हां. आणि काय हां,
दुंधेश्वर डोंगर म्हणतात किंवा दुंधेश्वर किल्ला म्हणतात.
आणि वापर वगैरे कशासाठी व्हायचा? काही काही का
वापर म्हणजे राज्य होतं, राजा होता त्यावेळेचं, बाकी काय आपल्याला माहिती नाही. आणि ही जागा जो आहे ना, जे महाराज आहेत इथे, यांची तपोभूमी आहे.
जास्त इतिहास माहित नाही. हां हां. हम्म हम्म हम्म.
34-35 मध्ये त्यांनी 12 वर्षी इथं साधना केलेली आहे वरती.
हम्म हम्म. म्हणजे डोंगरावर केलेली वरती.
हा, 1934-35 12 वर्ष तिथं राहिले, 2 वर्ष या जागेवर राहिले.
1934-35 ला. हम्म हम्म.
त्यापूर्वी नव्हतं इथे काही.
हा.
ही विहीर त्यांनी खोदलेली त्यावेळेस जुनी,
ही बर. नंतर याचं बांधकाम वगैरे करून घेतलंय का?
ते त्यांनीच केलेले त्यावेळेस.
त्यांनीच केलेलं आहे त्या काळामध्ये.
खोदली पण त्यांनी, बांधकाम त्यांनी केलं.
हा हा. बर.
ही विहीरच होती, इथे जागा नव्हती काही.
हम्म हम्म.
हे नंतर झालं. इथं म्हणजे जंगल होतं पूर्ण, जसं दिसतं.
पूर्ण जंगल होतं. हा हा, म्हणजे डेव्हलप नसेल त्यावेळेस.
हा, हे डेव्हलप नव्हतं काहीच. हे 2007 मध्ये झालं इथे त्यांचं मंदिर बनवलं.
बरोबर. हम्म.
आणि इथं 2 वर्षानंतर
तुम्ही कधी आले इथे राहायला?
इथं राहायला आलो 21/4/2007 मध्ये इथं आलो.
2007 मध्ये आले.
हा, मी तसं या जागेवर म्हणजे गावात मठ आहे मोठा, 38 वर्ष तिथं होते, म्हणजे त्यांच्या सान्निध्यात.
हा, म्हणजे जवळपास 18 वर्ष. हा हा. हा का? हम्म हम्म.
ते जवळजवळ इथे डोंगरावर गावात एकूण 47 वर्ष राहिले.
हा हा.
गावात भामेश्वर या मंत भामेश्वर या नावाने मठ आहे, त्यांनी बनवलेला.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
आणि वरती जो देवस्थान आहे त्याला म्हणतो दुंधेश्वर महादेव म्हणतात, दुंधेश्वर महादेव म्हणतात.
हम्म. दुंधेश्वर महादेव म्हणतात त्याला. हम्म हम्म.
आणि गावात म्हणतात भामेश्वर बाबाजी त्यांच्या नावाने
भामेश्वराचं मंदिर गावामध्ये आहे ना वाटतं, आणि वरती ते दुंधेश्वराचं मंदिर आहे.
गावामध्ये, पण दुंधेश्वर ते वरती आहे.
हा हा.
भामेश्वर पण हे महादेवाचं नाव आहे आणि दुंधेश्वर पण डोंगरावर.
महादेवाचंच नाव आहे.
पण त्यांना महंत भामेश्वर बाबाजी यांना म्हणत होते.
हा का?
महंत दुंधेश्वर बाबाजी जो इथे होते तेव्हा असं त्यांना महंत दुंधेश्वर बाबाजी म्हणायचे आणि गावात भामेश्वर बाबाजी त्यांच्या नावाने बरंच म्हणजे गावातलं हे आहे महाराजांचं.
हा हा हम्म हम्म हम्म. भामेश्वर बाबाजी माणस. ओके. हम्म हम्म बर,
असं त्यांचं ही त्यांची तपोभूमी आहे.
ठीक. हा हा ठीक.
इथं असे राहिलेले ते बरेच.
चला येतो आम्ही वर दर्शन घेऊ.
हो चालेल, तो डबा घ्या ना.
जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore. स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा नवीन मोहिमेमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ते दुंध्या किल्ल्याच्या मोहिमेसाठी आलेलो आहे. थोडासा इतिहास मी तिथं बाबांकडे त्यांनी सांगितला, जो आपल्याला आता आपण ऐकला तो. गवळी राजाने या किल्ल्याची स्थापना केलेली आहे. गवळ्यांचं या किल्ल्यावर राज्य होतं. हा जवळपास 750 वर्षपूर्वीचा किल्ला आहे आणि या किल्ल्यावर या महाराजांनी जवळपास म्हणजे तप पण केलेलं आहे त्यांनी. तर या किल्ल्यावर आपल्याला बघायला काय काय मिळतं, तर बाबांच्या मते या किल्ल्यावर जवळपास 52 टाके होते, परंतु ते बुजवले गेले. आता सध्या कंडिशनला जवळपास 4-5 टाके आहे वाटतं वरती. आपल्याला काही गोवा सुद्धा बघायला मिळतात. किल्ल्याची उंची तशी बघायला गेलं तर जास्त दिसत नाही. किल्ला लईतले 2200-2300 फूट इतकाच उंच आहे. छोटा किल्ला आहे. या किल्ल्यावर आपण आता जाऊया आणि सगळे अवशेष बघण्याचा प्रयत्न करू. जे जे आपल्याला अवशेष वरती दिसत आहे ते सर्व अवशेष बघू. आणि किल्ल्याचा इतिहास जर बघायला गेलं तर टेळणी किल्ला सातमाळ डोंगर रांगेतील, आता आपण bagalan प्रांतात आहोत, तर सातमाळ डोंगर रांगेत ज्या पद्धतीने टेळणीसाठी किल्ले, खूप सारे किल्ले का जे टेळणीसाठी वापरायचे, हा सुद्धा किल्ला कदाचित टेळणीसाठीच वापरला जात असेल. किल्ल्याची हाईट बघता त्या जास्त काही असं हे नसेल, त्याला तटबंदी वगैरे काही दिसत नाहीये. तर एक सुरक्षिततेच्या दृष्टीने हा किल्ला जास्त हे नसेल, म्हणजे वापरला जात असेल तो फक्त टेळणीसाठी लक्ष ठेवण्यासाठी, कारण आजूबाजूचा परिसर सगळा मोकळा आहे. त्या काळात तर नक्कीच सगळं जंगल असेल, तर वरून सर्व मार्गावर लक्ष ठेवणे हेच या किल्ल्याचं काम असेल. तर आता आपण वरती जाऊया, सर्व अवशेष पण बघायचे, रस्ता पण बघायचा आहे. चला चालूया आपण.
झूम कर, झूम कर.
हा हा <laughs> झूम कर नाही तर. मित्रांनो, आपण आता मंदिरापासून हा या मोहिमेची सुरुवात करतोय. मागचं मंदिर जिथं आपण आता इंट्रो घेतला होता आणि तिथून आता या पुढच्या रस्त्याला जातोय इकडे.
हा पुढचा रस्ता आहे आपला, या रस्त्याने जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर बरेचसे अवशेष आहे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे गोवा वगैरे सर्व बघायचे आपल्याला. रस्ता तसा आपल्याला चढायला जास्त वेळ नाही लागणार, 15-20 मिनिटं खूप झाले. त्याच्यानंतर वरती जाऊया, सर्व अवशेष बघूया आणि गड मोहीम पण पूर्ण करूया. चला चालूया वरती. किल्ल्याची चढाई तशी सोपी असून अवघे 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण बालेकिल्ल्यावर पोहोचू शकतो. दगडमातीचा रस्ता पार करत आपण पहिल्यांदा पोहोचतो ते कातळ पायऱ्यांपाशी. या कातळ पायऱ्या सुस्थितीत दिसतात आणि चढाईसाठी सुद्धा सोप्या आहे, परंतु सेफ्टी म्हणून तिथे काही दोर लावलेले आहे. या कातळ पायऱ्यांनी चढून गेल्यानंतर पुढे आपल्याला लागते ते दुंधेश्वर महादेव मंदिर. दुंध्या किल्ल्याच्या मोहिमेसाठी आपण वरती चढण्यास सुरुवात केली तर पहिल्यांदा आपल्याला एक असा चढता भाग पण कुठल्याही पायऱ्या वगैरे नाही असा परिसर लागला. परंतु तिथून पुढे आल्यानंतर या कातळ कोरीव पायऱ्या दिसतात आपले, माझ्या मागे तुम्हाला दिसतच असतील. या कातळ कोरीव पायऱ्या लागतात. तिथे वर चढण्यासाठी काही दोर वगैरे पण लावलेले, गरज तर पडत नाही, परंतु जर आपल्याला जर अवघड वाटत असेल तर या दोराच्या साहाय्याने सुद्धा वरती जाता येतं, जास्त अवघड नाहीये. आता आपण या कातळ पायऱ्यांनी वर जाऊया आणि पहिल्यांदा आपल्याला गुहेच्या दिशेने जायचंय. कदाचित पहिल्यांदा त्या आपल्याला गुहाच लागतील, त्या बघू आणि परत वरती जाऊया आपण. चला तर. पावसाळ्यात किल्ला चढताना बाजूचा परिसर जर बघितला तर हिरवा शालू परिधान केल्यागत सर्व काही दिसते. हा सर्व नयनरम्य खेळ बघत आपण किल्ल्याची चढाई करत दुंधेश्वर महादेव मंदिरापाशी जाऊन पोहोचतो. या गडावरती दुंधेश्वर महादेव मंदिर, म्हणजे जे महादेवाचंच नाव ठेवलेलं आहे दुंधेश्वर, तर या गडावर आपण आता महादेव मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. मागच्या बाजूला बघू शकता, हे आहे दुंधेश्वर महादेव मंदिर. आपण आता जाऊया, दर्शन घेऊया. खाली आपल्याला बाबांनी बरीचशी आख्यायिका सांगितली, तर या मंदिरात दर्शन घेऊन आणि आपण वरच्या साईडने जाऊया. चला तर.
महादेव मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपल्याला एक पाणी पिण्यासाठी एक पाण्याचं स्रोत दिसतो, जो जिवंत पाणी आहे. एवढ्या वरती आल्यानंतर सुद्धा आपल्याला पिण्यासाठी पाण्याची सोय आहे आणि पिण्यायोग्य पाणी आहे. इथं राहणारे सुद्धा त्या पाण्याचा यूज करत असतील. त्याचनंतर या वरती आल्यानंतर महादेव मंदिराच्या मागेच हे एक झाड आहे. अभि बुंदा दाखव त्याचा. तर हे एक झाड आहे, याचं बुंदा खूप मोठा आहे आणि बेलाच्या पानाला 3 पानं असतात. याच्या पानाला बघू शकतो आपण 5 पानं आहे. नाव मी गुगल करण्याचा प्रयत्न केला परंतु मला ते काही सापडलं नाही का नाव काय या झाडाचं, परंतु खूप मोठा बुंदा आणि 5 पानाचं, बेलाच्या पेक्षा 2 पानं एक्स्ट्रा असं हे झाड आहे. तर आता इथून पुढं आपण पुढच्या बाजूला जायचंय. महादेव मंदिरापर्यंत आलो. महादेव मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपण वरती जाण्यासाठी वाट आहे. तर आता पुढे जाऊया आपण. मग व्हिडिओमध्ये मी आपल्याबरोबर जे पाण्याचं टाकं शेअर केलं होतं, या पाण्याच्या टाक्यामध्ये मी तुम्हाला नुसतं फक्त एवढंच बोललो की याच्यात जिवंत पाणी दिसतंय, परंतु थोडंसं निरखून जर बघितलं तर याला 2 पायऱ्या दिसताय, एक आणि तिथं पुढे एक अजून एक दुसरी पायरी दिसतीये. कदाचित ध्यान धारणेचं ठिकाण वगैरे आहे की काय मधी, कदाचित त्या पाण्यामुळे ते भरलं गेलेलं आहे. आता पावसाळा चालू आहे त्यामुळं पाणी उतरलं आणि ते पूर्णपणे भरून गेलेलं आहे का असं वाटतंय ते. अंदाजच लावू शकतो फक्त, पाणी जर नसतं तर मध्ये नक्कीच दिसलं असतं. महादेवाचं दर्शन घेऊन किल्ल्याच्या सफरीला निघतो. या सफरी दरम्यान आपल्याला पहिल्यांदा मिळते ती गुहा, गुहेनंतर एक टाकं आणि पूर्ण गडाची प्रदक्षिणा या ठिकाणाहून करता येते.
वाव. हा मित्रांनो, आपण खालूनच मी बघितलं होतं की इथं गुहा दिसतीये. तर शिवमंदिराच्या जवळ आल्यानंतर शिवमंदिराच्या मागच्या बाजूनी या गुहेकडे यायसाठी रस्ता आहे. ही एकच गुहा नाहीये, अजून एक गुहा आहे, ती शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. या गुहेमध्ये आता पाणी साठलेलं आहे, बघू शकतो आपण. आपण जर इतिहास बघितला तर गवळी राजाने हा किल्ला स्थापन केलेला आहे आणि 750 वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे. 750 वर्षापूर्वीचा म्हणजे हा 13व्या शतकातील किल्ला मानता येईल. 750 वर्ष म्हणजे एक काउंटिंग जर केली तर 13व्या शतकात या किल्ल्याची स्थापना झालेली असेल आणि गवळी राजाने या किल्ल्याची स्थापना केलेली आहे. बहुतेक ठिकाणी इतिहास सापडण्याचा प्रयत्न केला होता, या किल्ल्याचा कुठलाही इतिहास सापडला नाही, परंतु जे बाबा आहेत त्यांनी या किल्ल्याची थोडीशी माहिती दिली, त्यावरून आपल्याला हा इतिहास कळाला. तर जर त्यांनी नसतं सांगितलं तर कुठेही या किल्ल्याचा कोणताही इतिहास उपलब्ध नाहीये. 700 ते 750 वर्ष जुन्या या किल्ल्यावर 52 पाण्याचे टाके होते, परंतु काळाच्या ओघात काही पाण्याचे टाके बुजले तर काही पाण्याचे टाके बुजवण्यात आले व त्यावरती वृक्षारोपण करण्यात आलं. मित्रांनो, या गडावर पाण्याच्या टाक्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे बाबांनी सांगितल्याप्रमाणे या गडावर जवळपास 52 पाण्याचे टाके होते, परंतु काळाच्या ओघामध्ये काही टाके बुजले गेले आणि काही टाके बुजवले देखील आहेत. त्यावरती काही वृक्षारोपण वगैरे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे एक पाण्याचं टाकं लागलं. या पाण्याच्या आपण जी गुहा बघितली त्या गुहेपासून पुढे यायचंय, मागे मंदिराच्या दिशेने जायचं, फिरून आपल्याला पुढे येता येतं आणि इथे येऊन हे एक पाण्याचं टाकं दिसतं. आता या ज्या किल्ल्याला आहे ही साईडने पूर्ण प्रदक्षिणा करता येते, तर तीच प्रदक्षिणा आपण करतोय आणि प्रदक्षिणेदरम्यानच हे पाण्याचं टाकं दिसतं. सातमाळात ज्याप्रमाणे अधिक किल्ले हे टेळणीसाठी वापरले जायचे, त्याचप्रमाणे bagalan प्रांतात हा किल्ला देखील टेळणीसाठी वापरला जात असेल, कारण या किल्ल्यापासून कर्या, बिष्ट्या, अजमेरा, कंकराळा असे अनेक किल्ले जवळ आहे व भला मोठा सकल प्रदेशही दिसतो.
आपण पूर्ण गडाची प्रदक्षिणा केली. प्रदक्षिणेदरम्यान आपल्याला एक गुहा भेटली आणि त्याच्यानंतर एक पाण्याचं टाकं भेटलं. अजून एक कदाचित गुहा होती, परंतु ती बघायला मिळाली नाही. आपण प्रदक्षिणा करून या घराजवळ पोचले. आता वरती येण्यासाठी हा रस्ता आहे आणि इथून आता वरती ध्वजस्तंभाच्या दिशेने जायचं आहे. या गडाची प्रसिद्धी कशासाठी असेल तर या गडाची प्रसिद्धी आहे मोरांसाठी. मोरांचा जो म्याव म्यावचा आवाज आहे तो या गडावर जास्त येतो. आत्ता सध्या तर आपल्याला येत नाहीये. वरच्या बाजूने गेल्यानंतर आपण तो ऐकण्याचा प्रयत्न करूया. तर आता या रस्त्याने आपण वरती जाऊ. इतिहास पूर्णपणे सांगितलेला आहे, उंची वगैरे सगळं झालेलं आहे आपलं. आता गडमाथा बघायचा राहिलेला आहे आपल्याला. चला मग. गडमाथ्याकडे जाण्यासाठी फिक्स अशी वाट नाहीये, वाट ही शोधावी लागते. म्हणजेच ती साबरातून का होईना, परंतु आपणच शोधायची.
तर मित्रांनो, आपण गडमाथ्यावर आलेलो आहे. गडमाथ्यावर आल्यावर आपल्याला हा भगवा ध्वज दिसतो, आपल्या मराठ्यांची आन बान शान. या गडावर आल्यानंतर आपण पावसाळ्यात आलोय, गवत माझ्या कमरा इतकं आहे. तर आता या गडावरचे जे अवशेष आहे ते बघायचे आपल्याला, ते सापडण्यासाठी आता खूप अडचणी येणार आहे, कारण एवढ्या गवतामध्ये अवशेष सापडणं थोडंसं अडचणीचं येतं. तर आपण आता ते अवशेष शोधण्यास सुरुवात करूया. ऐकलं आहे की या गडावर वरती 3 ते 4 टाके, तर आता ते कुठे आहे ते शोधायचे आपल्याला. तर चला आपण आता भगवा ध्वज झालेला आहे, बाकीचे अवशेष बघूया.
मित्रांनो, आपण या गडाच्या टॉपवर आलेलो आहे. टॉपवर आपण ध्वजस्तंभापासून पूर्वेकडे परत पायी पायी चालत आलोय. जी पायवाट आहे परत डोंगराच्या खालच्या साईडने जाते ती गोल प्रदक्षिणा टाईप. पण मग आपल्याला इथं हे झाडांमध्ये बुजलेले दोन पाण्याचे टाके दिसत आहे, जे का पूर्ण खराब अवस्थेत दिसत आहे आपल्याला. आणि पुढच्या साईडने एक अजून जी मागे भाऊ बोलले होते आपल्याला काही एक गुहा आहे, बहुतेक हा रस्ता त्या साईडने जात असावा, ती गुहा बघण्याचा प्रयत्न करू. चला तर मग. काय झालं मित्रांनो, इतके मोठे मोठे भल्या मोठ्या प्रकारचे साबराचे झाडं झालेले. पूर्ण जो आपण जो काही फिरतो आहे सध्या, हा सध्या जो काही पूर्ण हा जो परिसर आहे, आपण जो काही फिरतोय हा या किल्ल्याचा बाले किल्ला आहे. आपल्या बॅक साईडला मोठा ध्वजस्तंभ आहे, निशाणकाठी म्हणतो आपण त्याला. पण मग बऱ्याचशा अंशी तुम्ही पूर्ण परिसर बघू शकता, मागे पूर्ण प्रकारचे हे साबराचे झाड आहे. आणि हे जे काही मारवेलाचं गवत आहे पूर्णपणे वाढलेलं आहे. आपल्याला जे काही वर बाले किल्ल्यावर येऊन जे भामटाकं बघायचं होतं, इतर चार प्रकारचे टाके, पाण्याचे टाके, आणि तेच अवशेष आपल्याला ह्या गडावर बघायला भेटतात. बाकी अवशेष जे काही आहे आपण मागे इथून मागे बघितले तर मग ह्या गवतामुळं किंवा ही जितकी अडचण झालेली आहे, ह्या अडचणीखाली सगळ्या प्रकारचे अवशेष किंवा महालाचे अवशेष, वाड्याचे अवशेष सगळे ह्याच झाडांखाली दबलेले. तर इथपर्यंत येऊन सध्या तरी हेच दिसू शकतं, याच्या व्यतिरिक्त काही दिसू शकत नाही. चला तर मग मित्रांनो, आपण गडउतार करायला सुरुवात करू.
फायनली मित्रांनो, आपण या दुंधेगडाची पूर्ण मोहीम केली. दुंधेगडावर गेल्यानंतर आपल्याला काही कातळ पायऱ्या, त्याच्यानंतर वरती एक गुहा सापडली, त्याच्यानंतर पाण्याचं टाकं भेटलं, ध्वजस्तंभ, एवढ्या गोष्टी भेटल्या आपल्याला. अभि भाऊ, आपण वरती गेलो, परंतु गडावरती गवतच जास्त वाढलेलं होतं.
फार प्रमाणात गवत आणि साबराचे झाड फार प्रमाणात आहे इथं.
तिथं आपल्याबरोबर थोडासा एक गेम पण झाला, <laughs> इन्सिडेंट झाला थोडासा.
इन्सिडंट झाला.
आपण ड्रोन उडून आणि या गडाचं फुटेज घेण्याचा प्रयत्न केला होता का गड कसा दिसतो आणि कुठं पाण्याचे टाके हे बघण्यासाठी आपण ड्रोन उडवला होता. पण ड्रोन आपल्यापासून 250 मीटर लांब गेला आणि तिथून कुठं लँड झाला हे सापडत नव्हतं. <laughs> तर वरनं परत पळत पळत खाली आलोय आम्ही. म्हणजे मी खाली आलो, यांना मी वरती सर्व अवशेष बघायला लावले होते, पण यांना पण सापडले नाही. यांनी प्रयत्न केले परंतु ड्रोन सापडण्यास खाली आम्ही लोकेशनच्या साह्याने तो ड्रोन सापडला. ते ठीक आहे, जाऊ द्या. पण या गडावरती बरेचसे अवशेष आहे. तुम्ही खालून ज्यावेळेस सुरुवात करता तर आपल्याला पहिल्यांदा महादेवाचं मंदिर अर्ध्यावरती लागतं. महादेवाच्या मंदिरा शेजारीच आपल्याला एक जिवंत झरा देखील आहे, जिथं पाण्याचं टाकं म्हणता येईल ते. त्याच्यात आता अजून मी तुम्हाला तिथं सांगितलंय पहिल्यांदा का काय असू शकतं. त्यानंतर 5 पानांचं एक झाड आहे, त्याला जे पानं आहे म्हणजे बेलाच्या पानाला आपल्याला 3च पानं दिसतात, तर त्या पाना ते 5 पानांचं एकच पानं असं त्या झाडाला 5 पानं एकत्र होते, तर असं एक झाड होतं.
हो हो हो, तीनच पानं दिसतात पण
त्याच्यानंतर आपल्याला वर गेल्यानंतर गुहा दिसते. गुहानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं जे पश्चिम बाजूने दिसतं आपल्याला. आपण पूर्व बाजूने वरती जातो तर पश्चिम बाजूने ते पाण्याचं टाकं होतं. आपण गडाची पूर्णपणे हे केली, प्रदक्षिणा केली अभिभाऊ पूर्ण.
प्रदक्षिणा, पूर्ण गडाची प्रदक्षिणा झालेली आहे.
आणि पूर्ण गडाच्या प्रदक्षिणेसाठी आपल्याला रस्ता सुद्धा क्लिअर होता.
हो हो हो,
कुठे अडचण आहे परंतु रस्ता व्यवस्थित आहे चालण्यासाठी. एकट्याने मोहीम करू नका. जर एकटा मोहीम करत असेल तर महादेव मंदिरपर्यंत जा, दर्शन वगैरे घ्या आणि खाली या. जास्त रिस्क घेण्याचा प्रयत्न करू नका. तसं विचारलं मी इथं तर प्राण्यांचं वगैरे काही तसं जास्त हे वाटत नाही. आपले इथं 2 मित्र भेटले होते. मित्रांनो या या या. आपल्याला हे दोघ जण मित्र भेटले होते. यांनी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन पण केलं खाली. नाव सांगा.
रोशन मोरे, तळवाडे, दुंदा तळवाडा.
विजय शिरोळे.
यांचं रोशन मोरे आणि विजय शिरोळे.
शिरोळे.
अशा पद्धती यांनी आपल्याला थोडीशी माहिती पण दिली होती की कोणत्या बाजूने टाके वगैरे आहे. त्यांच्या माहितीनुसार आपण ते गडाचे टाके वगैरे सापडण्याचा प्रयत्न केला, परंतु गवताच्या याच्यामुळे आपल्याला ते साबरांमध्ये टाकेच सापडता नाही आले. आपल्याला या गडावरती 4-5 अवशेष सापडले. अशा पद्धतीने या गडाचा पूर्णपणे हे होता, मोहीम होती. गडाचा इतिहास तुम्हाला सांगितलेला आहे, सर्व गोष्टी सांगितल्या आहे. तर आपल्या जर आतापर्यंत हा व्हिडिओ बघितलाच आहे तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्र परिजनांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सारखं बटन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर या व्हिडिओला इथंच संपवतो.
नमस्कार.
जय शिवराय.